तर सकाळचे आता वाजले आहेत सात जवळजवळ आणि आम्ही जयंती माता मंदिर इथून आमचे हे संगमनेरकर आणि त्यांचा मुलगा आणि मी आम्ही पुढे प्रस्थान करत आहोत. तर बघूया आज काय काय अनुभव येतात आणि जंगल सफरमध्ये काय काय घडतं. नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे मात श्री नर्मदे हर जिंदगी भर.
तर रात्री भरपूर अशी मूर्ती म्हणजे मैयाचे भक्तगण होते. तर आता सर्वांनी पूजा अर्चा करून स्नान करून पुढे प्रस्थान करत आहोत पामाखेडीकडे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा पुढे आल्यानंतर असलं जंगल लागलेलं आहे आता आणि परिक्रमावासी चालतात पुढे. घनदाट जंगल आहे आणि मागे दोन रस्ते होते, पण थंडीच्या अभावामुळे मी काय मोबाईलवरती काढला नव्हता. नर्मदे हर, नर्मदे हर. तर पुढे आल्यानंतर असं वारूळ बघायला मिळालं आहे मला. मी इकडनं आलोय आणि चालता चालता हे वारूळ दिसलं म्हणून क्षणचित्र टिपलंय. नर्मदे हर. तर पूर्ण वाट अशी गाडी वाट आहे. हे गाड्या पण येतात जयंती माता मंदिरापर्यंत, फोर व्हीलर आणि मोठे पण येतात. पण आता सध्या सकाळी सकाळी एवढे कोणी येत नाही मंदिराकडे. हे बघा इथं शेक पण करून गेले आणि विजून पण गेलेत. पुढे चालतात परिक्रमावासी. उंच मुरण असल्यामुळे व्हिडिओ घ्यायला प्रॉब्लेम येतो, काळा दिसतो व्हिडिओ पूर्ण. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा अर्ध्या जंगलात पुढे आल्यानंतर वाट चलून थोडा थोडा आपल्याकडचा बालभोगाचा आनंद घेत आहे ते सर्वजण. नर्मदे हर, हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आपण आलेलो आहोत इकडनं आणि इकडनं एक रस्ता येतो, इथं दोन वाटा फुटतात. नंतर आपण इकडे आता या निशाणीकडे बघून मी सरळ निघालेलो आहे. इकडे पण निशाणी आहे आणि पुढे एक बाबा चालले गेलेले आहेत, आपण त्यांच्या मागे जाणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर उन्हामुळे शूट व्यवस्थित होत नाही आहे, माझा मोबाईल साधा असल्यामुळे, तर त्यामुळे मी थोडा जास्त शूट दुपारूनच घेत असतो, कारण ऊन मागच्या दिशेला असते, त्यामुळे शूट चांगला येतो. नर्मदे हर.
अजून भरपूर जायचं आहे. आत्ताशी आलो आहोत सात ते आठ किलोमीटर, अजून बारा ते तेरा किलोमीटर जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघूया काय काय अजून बघायला भेटतंय आता. अशा मध्ये हर रामकृष्ण हरी. तर आता या प्रकारचं जंगल लागलेलं आहे बघा घनदाट असं. इकडनं बघा कसं घनदाट जंगल आहे. आता या जंगलातून चाललोय मी. लक्कडवड जंगल आहे हे, परिक्रमेत येतं. आणि विशेष म्हणजे ओंकारेश्वरच्या ओंकारेश्वरच्या अपोजिट साईडला आहे हे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा उंच उंच झाडे आहेत. आम्ही सकाळी साडेसहा वाजता प्रस्थान केलं होतं आणि आता वाजून गेलेत नऊ. तर बघू अजून किती वेळ लागतोय जायला. साधारण माझ्या मते साडे अकरा वाजेपर्यंत आपण पामाखेडीला पोहोचणार आहोत. नर्मदे हर. आता लक्कडवड. तर आता मी लक्कडवड जंगलमध्ये आहे आणि तिथून पुढे आलेलो आहे. फक्त एकच वाक्य आठवतंय, अर्धे संपता लक्कडवड नजरी परता हनुमंत. तर हनुमंतरायांना दाखवतो मी. तर इथं हनुमंतराय आहेत आणि आमचे संगमनेरकर पण आलेले आहेत आणि त्यांचा मुलगा आलेला आहे मागून.
हर नर्मदे माता श्री नर्मदे हर.
हे हनुमंतराय आहेत. तर जे वाक्य आठवलंय त्या वाक्यानुसार हनुमंतराय दाखवतोय मी.
जय बजरंग बली की जय.
पैसे थांबून आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. इथून दहा किलोमीटर जायचं आहे आता आपल्याला. तर आता मी पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर बघा लक्कडवडच्या जंगलमध्ये हे जी झाड आहेत ते दुर्मिळ आढळून आलेले आहेत मला. कशाचे आहेत ते नाही माहिती, पण दुर्मिळ आहेत. मोठं खोड आणि लांब लांब फांद्या आणि उंचवरती आहेत. तीनच झाडं आढळलेत आत्ता. मागं होते भरपूर, पण त्यानंतर आत्ता हे तीनच झाड दिसलेले आहेत बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आपण आता हायवेला लागलेलो आहोत जंगलातून बाहेर आहोत, कारण पॉवर बँक पण चार्जिंग नव्हती आणि हे पण नव्हतं. रात्री लाईट गेलेली होती ना तिथं, कारण सोलरवरतीच होतं सर्व.
त्यामुळे आता एक तासभर मोबाईल चार्जिंग करून भोजन प्रसादी घेऊन पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. बघूया आज माया कुठपर्यंत चालवते ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा मी चालत आहे रस्त्याने. माझ्या या साईडला अपोजिट साईडला जंगल आहे बघा. एक साईडला शेती आणि एक साईडला जंगल आहे. नर्मदे हर. कृष्ण हरी. तर बघा पुन्हा असं पुढं जंगल लागलेलं आहे मला आणि एकटाच चाललोय. हे बाबाजी बसलेत बघा सावलीला, सावलीचा आधार सावलीचा आधार घेऊन. आणि चालताना चढ असल्यामुळे थोडा दम लागतोय, कारण सकाळी खूप चाललोय ना त्याच्यामुळे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि त्याच्यात जयंती मातापाशी पाणी थोडं जड वाटलं पिल्या पिया प्यायला. ते पाणी पिल्यामुळे मला काय झालं, थोडेसे जुलाब लागले होते. त्यामुळे मी भोजन प्रसादी न घेताच पुढे आलो आहे. भोजन प्रसादी घेतली नाही आणि तसंच पुढे निघालो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अरे तर आत्ताच कलवण गावमध्ये या. तर इथं आपण गोळ्या दिल्यात आपल्याला. मेडिकलमध्ये गेलो असताना सेवा संदर्भात गोळ्या दिलेल्या आहेत पोटासाठी. तर आता गोळ्या घेऊन मी पुढे मार्गस्थ होत आहे. बघूया आज कुठपर्यंत जाणं होतं ते. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी खूप चलून आलो तरी इथवर येण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढे कसं होईल ते मयाच्या हातात. नर्मदे हर. आता चाललोय पुढे, मी मार्गस्थ होत आहे. जंगल एरिया संपलेला आहे. दुपार बारा वाजेपर्यंत जंगल होतं. नर्मदे हर. तर आपण आता रस्त्यावर सतयुगजी सिंगाजी बाबाजी मंदिरात आलेलो आहोत. आपल्याला काही प्रदक्षिणा मारायची नाही आहे, त्यामुळे फक्त मी दाखवतोय. हे सिंगाजी बाबांचं मंदिर आहे आणि सुंदर अशी मूर्ती आहे आतमध्ये. आणि हे जे शिवलिंग दिसतंय, शिवलिंग नसून तर त्यांचे पादुका चरण आहेत. हे सिंगाजी बाबा आहेत बसलेले इथं. नर्मदे हर, नर्मदे हर. तर या प्रकारचा रस्ता लागलेला आहे, डांबरी सडक. आणि आत्ताच आपण एका मोबाईल शॉपमधनं थोडं मोबाईलचं मटेरियल घेतलं आहे आणि पुढे मार्गस्थ झालो आहे.
बाई जगवाडा गावाचं नाव होतं. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आश्रम राहिला आपल्याला सहा किलोमीटर इथनं. आता सहा किलोमीटर आश्रम आहे, त्या आश्रमात जाऊन आपण आजचं विश्रांती घेणार आहोत आणि उद्या दिवसभर पण थांबणार आहोत, कारण मला कपडे धुवायचे आहेत. तीन दिवसापासून टाईम नाही मिळालेला कपडे धुवायला. आज टाईम भेटतोय, उद्या उद्या तिथं थांबून घेणार आहे आणि कपडे धुवून परवा दिवशी सकाळी मार्गस्थ होणार आहे. तर उद्याचा ब्लॉग येणार नाही आणि आजचा ब्लॉग थोडा लवकरच येतोय आज. नर्मदे हर. इकडे बघा, इकडे गव्हाची शेती आणि इकडे पण गहू आहे. गहू आता जवळजवळ घोट्याच्या वरती आलेले आहे इकडचे गहू. आणि सकाळपासून असा आभाळ येत आहे. आज थंडी कमी असणार असं वाटतंय, कारण आज आहे एकवीस डिसेंबर. आज दिवस आणि रात्र दोन्ही पण सारखे असते. नंतर सूर्यदेवतेचं उत्तरायण चालू होतं, दक्षिणायन संपून. नर्मदे हर. तर दक्षिणायनमध्ये थंडी खूप वाजते आणि ज्यावेळेस उत्तरायण चालू होतं त्यावेळेस थंडी कमी होत होत चालते आणि गरमी वाढत चालते. तर उन्हाळ्यासारखे ऊन चटकायला लागतात. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, या तारेवरती जवळजवळ आठ पोपट होते, सगळे उडून गेलेले आहेत आणि पुढे पण बसलेले बघा, सर्व पोपटच आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. पोपट दिसले पण कॅमेरा बघून ते. अरे पुढे आल्यानंतर बघा असं सर्व गहूच गहू बघायला भेटतोय. आश्रम राहिला मला चार किलोमीटर अजून. आणि हे अस्मरणीय दृश्य दिसलं गावाचं, म्हणून मी क्षणचित्रात आपल्या मोबाईलमध्ये टिपत आहे. नर्मदे हर. हे बघा सगळं गहूच गहू आहे, गहूच आहे बघा सगळा इकडं, एक पण तुकडा दिसणार नाही, सर्व रांगेतच गहू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर इकडं मागं एक गाव होतं, त्या गावामध्ये एका माईनं आपल्याला चहा प्यायला बोलवलं होतं. आपण चहा पिऊन आता पुढे मार्गस्थ होता होता आश्रमाकडे. आश्रम राहिलेला आहे दीड किलोमीटर. आणि इकडे बघा सगळं गव्हाचं क्षेत्र आहे आणि आभाळ आलेला आहे आज. बहुतेक असं वाटतंय पाऊस येईल, पावसाचा अंदाज आहे थोडा.
तर मायाच्या चरणी एकच प्रार्थना करतो की आलेलं पीक तोंडातून काढून घेऊ नको, पाऊस नको येऊन दे माया. नर्मदे हर. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण व्हिडिओ मोठा झाला की बघत नाहीत तुम्ही आणि स सबस्क्राईब पण नाही करू राहिले. नवीन असले तरी नुसते स्किप करतायत व्हिडिओ. स्किप केलेले व्हिडिओ मला कळतात कोण स्किप करतंय काय करतंय. नर्मदे हर. हे बघा बब्बू माता, बब्बू कसं बसलाय, झोपलाय. तर प्लीज एकच सांगतो की व्हिडिओ स्किप करू जाऊ नका. स्किप केलेले व्हिडिओ कळतात लगेच, स्किप केले की तो ग्राह्य धरला जात नाही व्हिडिओ. आणि लाईक पण करत नाही. शेअर नाही केलं तरी चालेल, पण लाईक तरी करीत जा प्लीज. आणि कुणी नवीन व्हिडिओ बघून जर परिक्रमेला आलेले असाल तर थंडीचं सकाळी साडेसात नंतर मार्गस्थ व्हा आणि संध्याकाळी पाचच्या आत कुठे पण कुठल्या पण आश्रमावर थांबून घ्यायचा. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा गावाचं क्षेत्र आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की आता उद्याचा ब्लॉग येणार नाही, कारण उद्या मी तिथे थांबून घेणार आहे, कारण कपडे खूप मळलेले आहेत माझे बघा, त्यामुळे तिथे थांबून घेणार आहे मी. परवा दिवशीच्या ब्लॉगमध्ये भेटू. नर्मदे हर, नर्मदे हर.